अनेक वेळा युती करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही वेळा इतर मित्र पक्षांच्या उमेदवारांचा हट्ट असेल किंवा आमच्या पक्षामध्ये देखील अनेक उत्सुक उमेदवार होते ज्यांचा हट्ट होता की आबा आम्हाला उमेदवारी ही मिळालीच पाहिजे. मला सांगताना अभिमान वाटतो की आमच्या जिल्ह्यातील नेत्यांनी, आमच्या अध्यक्षांनी या उमेदवारी देताना कुठल्याही कार्यकर्त्याची तडजोड होताना कुठलंही राजकारणाचं राजकीय भवितव्य धोक्यात येणार नाही याची काळजी घेतली आणि त्या पद्धतीनं त्यांनी ह्या उमेदवारी जाहीर केल्या. आम्हाला वेळेत आदल्या दिवशी आम्हाला एबी फॉर्म दिले. आता आपण इतर पक्षाचं बघितलं तर दुपारी तीनची वेळ असताना देखील शेवटच्या दिवशी त्यांनी बऱ्यापैकी दोन एक शेवटी तीन वाजेपर्यंत देखील एबी फॉर्म द्यायचं चालू होतं. पण तो भारतीय जनता पार्टीचं जर धोरण बघितलं ते सुस्पष्ट धोरण आहे. युती झाली तर ती टायमात व्हायला पाहिजे, उमेदवारांना त्याची कल्पना पूर्वी द्यायला पाहिजे आणि त्याच पद्धतीनं युती होत नाही म्हटल्यावर आमच्या जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी आम्हाला आदल्या दिवशी एबी फॉर्म दिले आणि सांगितलं की तुम्हाला निवडणुकीसाठी लढायचं आहे, ताकदीनं तुम्ही प्रचार करायचा आहे आणि भारतीय जनता पार्टी ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभी राहणार आहे. मी जिल्ह्यातील सर्व नेत्यांचं इथं धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांना इथं लढण्याची संधी दिली आणि भारतीय जनता पार्टी निश्चितपणे येणाऱ्या या भविष्यकाळात या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये चांगल्या पद्धतीने यश संपादन करेल यात कुठलंही दुमत नाही, हे मी खात्रीशीर तुम्हाला इथं सांगतो.
तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपल्या पत्नी असतील, आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत, कशा पद्धतीने आपला प्रचार सुरू आहे?
कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही गेली दहा वर्षे काम करत आहोत. दोन हजार सतरामध्ये मी पंचायत समिती कौलव पंचायत समितीमध्ये पहिल्यांदा निवडून आलो आणि त्याच्यानंतर दोन हजार सतरापासून ते दोन हजार वीस पर्यंत मी तालुक्याचा उपसभापती म्हणून काम केलं आणि या दरम्यान आम्ही एक चांगल्या पद्धतीनं कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघाची बांधणी केली होती. शासनाच्या ज्या काही सुविधा आहेत, ज्या काही योजना आहेत त्या लोक तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. आणि आता जर बघितलं आम्हाला आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचं जे केंद्रात देखील आहे आणि राज्यात देखील आहे, ह्या सरकारचं जे कामाचं जे पार्श्वभूमी आहे त्याचं फळ देखील निश्चितपणे आम्हाला मिळणार आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने आघाडी घेऊ आणि यश संपादन करू या माझी खात्री आहे.
राधानगरी तालुक्यात युती होऊ शकली नाही, कुठेतरी असं वाटतं की शिवसेना आपल्यासोबत असती तर आपल्याला आणि थोडं बळ मिळालं असतं.
निश्चितपणे शिवसेना आमच्याबरोबर असती तर आम्हाला निश्चितपणे जादा बळ मिळालं असतं, परंतु त्यांचे देखील काही कार्यकर्ते इच्छुक होते, आमच्या पक्षाचे देखील कार्यकर्ते इच्छुक होते, आम्ही स्वतः कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये इच्छुक होतो. त्यामुळं आम्हाला जेव्हा उमेदवारी पाहिजे तेव्हा असं आम्ही म्हणू शकत नाही की दुसऱ्याला उमेदवारी मिळू नये. त्यामुळे प्रत्येकाला या लोकशाहीमध्ये लढण्याचा अधिकार आहे, त्या त्या पक्षाला आपलं कार्यक्षेत्र वाढवण्याचा अधिकार आहे. जसं शिवसेनेला अधिकार आहे त्यांचं कार्यक्षेत्र वाढवण्याचा, तसं आमचा देखील भारतीय जनता पार्टी म्हणून आमचा देखील अधिकार आहे की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांचा योग्य सन्मान करून त्यांना लढण्याची संधी देऊन आमच्या कार्यकर्त्यांचं मनोबल दुमत करून आणि ह्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो कोर सभासदांचा आणि जो कोर मतदारांचा जो बेस आहे ती वाढवण्याची संधी आम्हाला इथं मिळाली आहे.